आमुचा विनोद ते जगा मरण । करिती भावहीण देखोवेखीं ॥ नकळे सतत हिताचा विचार । तेही दारोदार खाती फेरे ॥. वंदिले वंदावे निंदिले निंदावे । एक गेले जावे त्याची वाटा ॥ तुका म्हणे कोणी नाइके सांगता । होती यमदूता वर पडे ॥. आमचा परमार्थ म्हणजे एक विनोद झाला आहे, परंतु त्या विनोदाने या जगाचे मरण आहे. आमचा पारमार्थिक भाव समजून न घेता फक्त त्याचा देखावा करणारे लोक या जगामध्ये आहेत. परमार्था परमार्थाचा सुद्धा लोक दिखावाच करतात. आम्ही किती भक्ती करतो हे दाखवण्यासाठीच ते भक्ती करतात. स्वतःच्या हिताचा विचार कशात आहे हे समजत नाही. ते जन्ममृत्यूच्या दारात कायम ये जा करत राहतील. जे लोक आमचे अनुकरण करतात, जे लोक आमच्यासारखंच वागायला बघतात, ते एखाद्याला वंदन केले तर तेही त्यालाच वंदन करतात आणि एखाद्याने निंदिले तर त्याची निंदा करतात. एखादा जर त्या वाटेने पुढे गेला तर त्याच्या मागे तेही जातात. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही कितीही सांगितले तरी ते लोक ऐकत नाहीत, म्हणून ते यमदूतांच्या हाती जातात.